सुभाषनगर-मालगाव रोडवरील फूड पोस्ट नाश्ता सेंटरला आग, 2 ते अडीच लाखाचे नुकसान, शॉर्ट सर्किटने आग लागल्याची शक्यता. सुभाषनगर-मालगाव रोडवर असणाऱ्या सुभाषनगर या ठिकाणी हॉटेल पंचरत्नच्या समोर असणाऱ्या फूड पोस्ट नाश्ता सेंटरला आग लागल्याने आगीत 2 ते अडीच लाखाचे नुकसान झाले आहे.
हा नाश्ता सेंटर माझा सुभाषनगरला आहे. इथं दोन दुकानदारामध्ये शॉर्ट सर्किटमुळे पेट घेतल्यामुळे माझं हॉटेलचं पूर्ण साहित्य नुकसान झालेलं आहे. जवळपास 2-2.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. फ्रीज, फॅन, मिक्सर, टेबल खुर्ची, टेबल खुर्ची आणि लाकडी फर्निचर केलेलं ते पण पूर्ण झालेलं आहे. वरचं PVP पण सगळं झालं आहे. त्यामुळं नुकसान भरपूर झालेलं आहे शॉर्ट सर्किटमुळे. हे फूड पोस्ट काढताना मी भरपूर कष्टाने म्हणजे पैसे गोळा करून केलेलं आहे.
लायसन आहे ना?
आणि शासनाकडून मला मदत मिळावी अशी माझी विनंती आहे आणि मला शासनाकडनं काहीतरी मदत मिळू दे ही विनंती आहे.
या आगीमध्ये नाश्ता सेंटरमधील सर्व सामान जळून खाक झालं आहे. यामध्ये टेबल, खुर्ची, फ्रीज, मिक्सर, फर्निचर या वस्तूंचे मोठे नुकसान झाले असून शासनाकडून मदतीचा हात मिळावा अशी मागणी केली जात आहे. ही आग सुमारे 6च्या दरम्यान लागली असून नागरिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, पण आग आटोक्यात आली नसल्याने अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशामक दलाने येऊन आग आटोक्यात आणली आहे. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. तर ही आग शॉर्ट सर्किटने लागली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
चौक हॉटेल पंचरत्नच्या समोर फूड पोस्टला आग लागल्याची घटना मिळताच तात्काळ घटनास्थळी आलो आणि तात्काळ आग विझवून संपूर्ण आग विझवली.
आपल्यासोबत कोण?
तात्काळ वर्दी मिळताच आम्ही 5 मिनिटात घटनास्थळी पोहोचून संपूर्ण आग विझवली. संपूर्ण आग विझवून काय असेल ते तिथलं साहित्य बाहेर काढून आगीनं काय समजू शकलेलं नाही.
हां, आगीच कारण काय समजू शकलं नाही, पण आता प्राथमिक
प्राथमिक इथं शॉर्ट सर्किट जरा झाल्याची शक्यता आहे.
आपल्यासोबत कोण कोण आता तुमच्या?
माझ्याकडे फायरमॅन विक्रम कोरे आहेत.
आपला संतोष धन्यवाद.
संतोष अक्के. फायरमॅन संतोष अक्के.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.